हाय फ्रेंड्स, मीनाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याचे कोफ्ते कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. मी इथं एक अर्धा किलोचा दुधी भोपळा घेतला आहे. त्याची छान अशी साल काढून घेतली आहे, मग नंतर धुवून घेतला आणि मग आता आपण एक मीडियम साईजच्या ग्रेटरनं ग्रेट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, मी मीडियम साईजचा ग्रेटर घेतलेला आहे. त्याने आता पूर्ण सर्व ग्रेट करून घेतलेला आहे आणि एका अशा सुती कपड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण त्याचं आपल्याला पूर्ण पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. काय होतं याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर मग आपल्याला पीठ जास्त लागतं, म्हणून आता जितकं पाणी निघेल तितकं पाणी पूर्ण पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला असं कपड्याने नसेल जमत तर हाताने तुम्ही दाबून पाणी काढून घेऊ शकता. आणि आपल्याला हे पाणी साईडला ठेवायचं आहे, पाणी टाकून द्यायचं नाही किंवा फेकून द्यायचं नाही. हे लागणार आहे आपल्याला पुढे ग्रेव्हीसाठी. तर आपण हे पाणी साईडला ठेवून देऊया आणि एका प्लेटमध्ये आपण जे किस आहे आपला किसलेला तो काढून घेऊया. तर बघा पाणी बिलकुल राहिलेलं नाही त्याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कप कट करून घेतलेला आहे कांदा, तर तो ॲड केलेला आहे. खूप सगळी कोथिंबीर आणि अर्धा टीस्पून आलं लसणाची पेस्ट आहे, अर्धा टीस्पून जिरं पावडर आहे आणि अर्धा टीस्पून काळे मिरे पूड आहे. याने खूप छान असा फ्लेवर येतो म्हणून काळे मिरे पूड टाकून घ्या. आणि अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे, तो असा हातावरती क्रश करून घालायचा जेणेकरून त्याचा छान असा अरोमा त्याच्यामध्ये उतरतो. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आहे, वन फोर टीस्पून हळद आहे आणि अर्धा टीस्पून गरम मसाला आहे. तर मी काय केलं आहे, याच्यामध्ये सहा टेबलस्पून आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर तुम्ही एखादा चमचा जास्त किंवा कमी घालू शकता, पण जास्त घालू नका. जास्त जर घातलं तर काय होतं, खूप पिठाळ लागतात, सॉफ्ट बनत नाहीत आपले कोफ्ते. तर म्हणून मला तर सिक्स टेबलस्पून लागलं होतं, तुम्ही एखादा चमचा एक्स्ट्रा घालू शकता. तर याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. नसेल घालायच्या तर नका घालू, कसं काही जणांना आवडतं तोंडामध्ये आलेली किंवा नाही आवडत काहींना, तर ऑप्शनल आहे हिरवी मिरची. छान आता हे आपण असं पीठ मळून घेऊया विदाऊट पाण्याचं, बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. आणि मीठ एकदम लास्टला टाकायचं जेव्हा आपल्याला तळून घ्यायचे आहेत कोफ्ते. अगोदर मीठ टाकलं तर आपल्या कोफ्त्याचे जे पीठ आहे त्याला पाणी सुटतं, म्हणून सगळ्यात शेवटी आपण मीठ ॲड करायचं आणि मग नंतर कोफ्ते बनवायला सुरुवात करूया. तर पाहू शकता असे छोट्या छोट्या आकाराचे मी कोफ्ते बनवून घेतलेले आहेत.
सर्व कोफ्ते रेडी आहेत आपले. मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं, तर आपल्याला तेल हाय फ्लेमवरती गरम करायचं आहे आणि मग नंतर टाकताना किंवा तळताना आपल्याला फ्लेम लो करायचे आहे, जेणेकरून आतल्या साईडनं ही तळले पाहिजेत. जरा फ्लेम हाय ठेवली तर आतल्या साईडनं तळत नाहीत, म्हणून फ्लेम लो ठेवा आणि लो फ्लेमवरती छान असे तळून घ्या. गोल्डन ब्राउनिश रंगावरती असे छान तळून घ्यायचे. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे त्याला. तर सर्व कोफ्ते आपले असेच तळून घेतलेले आहेत मी. रेडी झाले आहेत आपले कोफ्ते. पाहू शकता बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहेत कोफ्ते आपले. तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर मी इथं एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून ऑइल घेतलं आहे, वन टीस्पून जिरं आहे. जिरं फुलले की मग दोन मीडियम साईजचे मी कांदा घेतलेला आहे, त्याची प्युरी करून घेतली. प्युरी छान अशी दोन मिनिट परतून घेतली की मग आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये एक टेबलस्पून मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ही दोन मिनिट परतून घ्यायची आणि मग आपल्याला टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. तर मी इथं दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत, त्याचीही प्युरी करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून पटकन आपले मसाले परतून निघतील. हे आपल्याला एक थोडंसं तेल सुटेपर्यंत साईडनं आपल्याला परतून घ्यायचं आहे, तीन मिनिट तरी. तीन मिनिटांनंतर पाहू शकता. तर आता आपण सुके मसाले ॲड करूया. हा आहे माझा सातारी स्पेशल मत मसाला. तर मी इथं दीड चमचा सातारी स्पेशल मसाला वापरलेला आहे. तुम्ही रेग्युलर तुमची रेड चिली पावडर किंवा कुठलाही मसाला वापरू शकता. वन फोर टीस्पून हळद आहे, वन टीस्पून धणेपूड आहे, वन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. ही ऑप्शनल आहे, असेल तर वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. मी कलरसाठी वापरली आहे, याने खूप छान असा कलर येतो काश्मीरी मिरची पावडरनी. हे असे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आणि मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जे आपण पाणी काढलं होतं पिळून पिळून प सुरुवातीला, ते पाणी थोडंसं ॲड करायचं आहे, एक तीन ते चार टेबलस्पून. आता आपल्याला असं एक दोन किंवा तीन मिनिट आपल्याला छान असं झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे आपण मसाला. पाहू शकता किती छान असं त्याला वरती कट येण्यास सुरुवात झालेली आहे. असं तेल सु असं सुटायला सुरुवात झाली की मग आपण याच्यामध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे.
आणि कोफ्ते टाकले की असे मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये, पूर्ण कोटिंग आलं पाहिजे त्याला मसाल्याचं. आणि आता हे आपण असं त्याला एक कोट एक मिक्स दिला की मग आपण त्याच्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला झाकण ठेवून असेच शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर कोफ्त्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून ही स्टेप खूप जरुरी आहे. तर एक चार मिनिट आपण असे कोफ्ते शिजवून घेतले आहेत झाकण ठेवून. आता आपल्याला जेवढं पाणी ॲड पाहिजे तेवढं म्हणजे जेवढी त्याची आपल्याला ग्रेव्ही पाहिजे पातळ किंवा थिक, तर तेवढं पाणी ॲड करू शकता. तर जो दुधी भोपळ्याचं आपलं सुरुवातीला जे पाणी राहील निघलं होतं ते सर्व मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि खूप सगळी कोथिंबीर ॲड करायची, अर्धा टीस्पून गरम मसाला ॲड करायचा, त्याची क्लिप राहिली आहे माझ्याकडून विसरली, तर याच्यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आहे मी. आणि एक आपल्याला पाच मिनिट असेच कोफ्ते शिजवून द्यायचे आहेत झाकण ठेवून. आणि मग नंतर आपण आपले पाच मिनिटांनी कोफ्ते रेडी झालेले आहेत, तर आपण डिश आउट करूया. पाहू शकता आपली जी ग्रेव्हीची टेक्स्चर आहे ते जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आणि कोफ्ताही पाहू शकता किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी meenasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा. बाय बाय.